कुख्यात गँगस्टर अबू सालेमला जीवाची भीती सतावत आहे. कारागृहातून दुसऱ्या कारागृहात घेऊन जाण्याच्या बहाण्याने आपली हत्या करण्यात येईल, आपला एन्काउंटर होण्याची भीती त्याला सतावत आहे. 1993 मधील मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी अबू सालेम याला जीवाची भीती सतावत आहे. तळोजा कारागृहातून इतर कारागृहात स्थलांतर करण्याच्या बहाण्याने आपले एन्काउंटर होऊ शकते अशी भीती त्याने व्यक्त केली आहे. इतकेच नाही तर त्याने असे स्थलांतर करण्यास परवानगी नाकारण्याची न्यायालयाकडे याचिकेद्वारे विनंती केली आहे. सुनावणीअंती अबू सालेमचे पुढील निर्देशापर्यंत तळोजा कारागृहातून स्थलांतर करू नये असे निर्देश विशेष न्यायालयाने तळोजा कारागृह प्रशासनाला दिले आहेत. 19 वर्षांपूर्वी पोर्तुगाल येथून सालेमच्या मुसक्या आवळल्या होत्या, त्याचे प्रत्यार्पण करण्यात आले होते. सालेमची सुटकेची घटका जवळ आली आहे. त्यामुळे एका कारागृहातून दुसऱ्या कारागृहात नेताना प्राणघातक हल्ला होण्याची भीती सतावत आहे. तळोजा कारागृहातून दुसऱ्या कारागृहात हलवू नये अशी मागणी करणारी याचिका त्याने विशेष न्यायालयात दाखल केली आहे. त्यावर न्यायालयाने हे निर्देश दिले आहेत. 1993 मधील बॉम्बस्फोट प्रकरणातील दोषी असलेल्या अबू सालेमचे पोर्तुगाल येथून भारतात प्रत्यार्पण करण्यात आले होते. ऑर्थर रोड कारागृहात डोसाच्या सहकार्याने हल्ला केल्यावर त्याला ठाणे कारागृहात ठेवण्यात आले होते. मात्र नंतर पुन्हा तळोजा कारागृहात ठेवण्यात आले. सध्या त्याचे वास्तव्य तळोजा कारागृहातील अंडा सेलमध्ये आहे. मात्र आता तळोजा कारागृह प्रशासनाने अंडा सेलच्या दुरुस्तीच्या कारणासाठी अबू सालेमला दुसऱ्या कारागृहात नेण्याचा निर्णय घेतला आहे. तळोजा कारागृह प्रशासनाच्या या निर्णयामुळे अबू सालेम धास्तावला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.